नमस्कार, मी प्रतीक्षा, तुमचं My Mahanagar Live आणि Only Manini मध्ये खूप खूप स्वागत करते. गणेशोत्सव फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात एकदम उत्साहात थाटामाटात साजरा केला जातोय आणि हाच उत्साह दाखवण्यासाठी आज आपण आलेलो आहोत टिळकनगरमध्ये, टिळकनगरच्या सह्याद्रीच्या राजाकडे. आणि सह्याद्रीच्या राजाकडे आपण पाहू शकतो इथे भाविकांची किती गर्दी आहे. आपण इथे पाहू शकतो भाविकांची किती गर्दी जमलेली आहे. त्याचबरोबर आपण इथे या भव्य मंडपात आहोत आणि तुम्हाला दाखवत आहोत इथलं बाप्पाच्या या दैदिप्यमान दर्शनाचा आणि उत्साहाचा अनोखा सोहळा. मंडळी, खरं तर यंदाची जी थीम आहे सह्याद्रीची तीच आहे, ती म्हणजेच गजराज ही थीम आहे आणि गणपती बाप्पाच्या हत्तीच्या राजसी रूपावरती आधारित ही थीम आहे, जी शहाणपणा, सामर्थ्य आणि भव्यता दर्शवते. सुमारे चौदा ते सोळा फूट उंचीची बाप्पाची ही मूर्ती सोनेरी दागिन्यांनी, भव्य मुकुटाने आणि रंगीत वस्त्रांनी सजवलेली आहे. मंडपाची सजावट वाराणसीच्या संकटमोचन हनुमान मंदिरावर या थीमवर आधारित आहे, ज्यात सुंदर कोरीव काम देखील केलेलं आहे. रंगीत प्रकाशन आणि भव्य अशी कमानी आपण इथे पाहू शकतोय. मूर्ती आणि सजावटीसाठी शाडूच्या मातीचा आणि नैसर्गिक रंगाचा वापर करून पर्यावरण पूरण पूरक दृष्टिकोन ठेवलेला आहे. खरं तर यांनी दर्शकांनो, मला सांगायला तुम्हाला अत्यंत आनंद होतो की टिळकनगरच्या या व्यस्त भागात Sahyadri Krida मंडळाने एकोणीसशे शहात्तर पासून हा सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केलेला आहे. हे मंडळ एक छोटेसे स्पोर्ट्स क्लब म्हणून सुरू झालं, पण आज हे मुंबईतील प्रमुख गणपती मंडळांपैकी एक बनलेलं आहे. यंदा हे मंडळ आपल्या एकोणपन्नासाव्या वर्षात आहे आणि या दरवर्षीप्रमाणे यंदाही अनोखी थीम आहे, ती म्हणजेच मी तुम्हाला सांगितलं की गजराज गजराज ही थीम त्यांनी ठेवलेली आहे यंदाची. ही थीम गणपती बाप्पाच्या भव्य रूपावर आधारित आहे, ज्यात हत्तीच्या राजसी रूपाची भव्यता दाखवलेली आहे. आणि आपण इथे पाहतोय की भाविकांची देखील गर्दी आहे आणि आता आपण सरळ थेट जाणार आहोत भाविक भाविकांकडे, त्यांच्या काय भावना आहेत, त्यांना काय वाटतंय आणि सध्या त्यांचा काय बाप्पाकडे काय मागणं आहे. ताई, काय नाव आहे तुझं,
वंशी.
कुठून आलीस तू, काय सांगशील, काय भावना आहेत गणेशोत्सव आणि इथे तू आली आहे सह्याद्रीला, काय भावना आहे?
घाटकोपर. अ, मतलब ये पूरा ऑस्पिशियस ओकेशन है तो ऑब्वियसली सब जगह पे प्योरिटी और ये सब है, तो अच्छा लग रहा है कि म- मुंबई का मेन फेस्टिवल है तो उसमें बप्पा का सब जगह पे आगमन, तो सब जगह पे खुशियाँ और वही सब फैलाते हैं बापा. और विघ्न हरता फॉर अ रीजन है वो, तो बस वही के सबके विघ्न मिटा दे बापा और फिर अब सबको ब्लेसिंग्स दे, वही सब.
बाप्पाकडे काय मागितलंय, काय मागणं आहे बाप्पाकडे?
काय नाही, सर्वांना सुखी राखा आणि बस विघ्न हरता सुख करता सुख हरता.
Thank you so much. आपण या बाबांकडे जाऊयात. बाबा, काय नाव आहे तुमचं, कुठून आलात तुम्ही,
प्रकाश. शंभूर साईड.
काय सांगाल यंदा तुम्ही गणेशोत्सव एवढा थाटामाटाने सेलिब्रेट करत आहात, तुम्ही इथे देखील आलेला आहात सह्याद्री मंडळात, काय भावना आहेत, बाप्पाकडे काय मागणं?
I can speak in English?
Yes, sure.
And I come here every day to every time to pray only this, that he should come every time here and then please everybody, because his he is the beauty of Chembur. Like uh, you have got yeah, yeah, Sahyadri.
Sahyadri.
So that is the only reason why I come here, that I pray that you should be coming here every year.
So sweet. Thank you so much. आपण दादाकडे जाऊयात. आता काय नाव आहे तुझं?
हरीश कपाल.
कुठून आलास?
चेंबूरमध्ये.
काय सांगशील, काय भावना आहेत यंदाच्या गणेशोत्सवात?
वाटलं की अं, त्याच्यात देखावा भारी ठेवतात आणि इथं आल्यावर मन खूप प्रसन्न होतं, चांगलं वाटतं मनाला.
बाप्पाकडे काय मागशील?
काय नाही का काय कृपया असंच राहू दे. मग चांगलं चांगलं.
सगळ्यांना सुखी ठेव, चांगलं आयुष्य.
हा, चांगलं.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. आपण आता आईकडे जाऊ, आईकडे जाऊयात. आई, काय नाव आहे तुमचं?
મંગલાબેન કિશનજી.
कुठून आलात तुम्ही?
પટેલ, તિલકનગર में.
Tilak Nagar. काय भावना आहेत, बाप्पाकडे काय मागणार आहात?
બહુ મસ્ત, સરસ છે, એકદમ મસ્ત ભાવ છે એનો એમ.
गणेशोत्सवासंदर्भात काय भावना आहेत?
અ,
<laughs> कैसे लग रहा है आपको?
बहुत अच्छा लग रहा है, बहुत बहुत मस्त, बहुत સરસ છે.
बाप्पा बाप्पाकडे तुम्ही काय मागणार आहात यंदा?
બાપા કશું માગે, બાપા કે બધા સદબુદ્ધિ દે, સારા સારા સૌ સંસ્કાર આપે એવી રીતના એમ.
क्या बात है. तर आपण या दोन दोन बाळांना घेऊन आले. ताई, काय नाव आहे तुझं? दीपक. काय सांगशील, कसं वाटतंय, काय भावना आहेत तुझ्या?
अच्छा लग रहा है.
काय बाप्पाकडे काय मागशील?
कुछ नहीं, बच्चे के लिए मांगेंगे.
ये दोनों कार्टून आपके?
नहीं, ये मेरी है, ये बहन.
अच्छा बाबू, बोलो गणपति बाप्पा.
मोरया. क्या?
गणपति बाप्पा मंगल मूर्ति.
मोरया.
आप एक बार कैमरे में देखिए, बोलो तो.
मोरया.
बोलो गणपति बाप्पा मंगल मूर्ति.
मोरया. मोरया.
आप गणपति बाप्पा के दर्शन करने आए हो, कैसे लग रहा है आपको?
अच्छा.
अच्छा लग रहा है. क्या मांगोगे बाप्पा को?
पप्पा को
क्या चाहिए? चॉकलेट्स चाहिए? एग्जाम्स में पास करा दो, क्या चाहिए?
एग्जाम में पास करा दो.
अच्छा, एक्झाम में पास करा दो. क्या बात है. आपण दादाकडे जाऊया. दादा, काय नाव आहे तुझं?
करण.
कुठून आलास तू?
उनके साथ ही है.
अच्छा, क- काय मागशील, काय भावना आहेत सध्या इथे येण्याच्या?
मुंबई में घर चाहिए.
मुंबई म्हणजे तू बाप्पा अं, मंडळी, तुम्हाला कळतंय का, हा बाप्पाकडे रिश्वत मागायला आलाय की मुंबईमध्ये घर पाहिजे. नाही नाही, अं, खरं तर मी माझे शब्द परत घेते, पण अं, मुंबईमध्ये घर पाहिजे तर ते आपल्या कष्टानेच आपल्याला मिळणार आहे. पण बाप्पाकडे ज्या अं, तू आदराने आलेला आहेस, काय सांगशील, काय सांगशील?
खूप खूप धन्यवाद. अं, दादा, काय नाव आहे तुझं?
मीत पंड्या.
आपण यांना पाहू शकतो, अत्यंत पावसात भिजून पूर्ण आलेले आहेत आणि बाप्पाच्या दर्शनासाठी इतके आतुर दिसत आहेत. काय सांगाल, कुठून आला?
मैं तो यहाँ पे विद्याविहार.
विद्याविहार. काय भावना आहे तिथे येण्याच्या?
दर्शन करने आ गया.
दर्शन करण्यात. काय मागणार का यंदाच्या वर्षी किंवा आता बाप्पाकडे काय मागणार आहात तुम्ही?
सबको खुश रखे और क्या.
काय नाव आहे तुझं?
आकाश.
कुठून आलास?
इथेतून.
कुठून?
इकडून.
इकडून.
विद्याविहार.
ओके, काय भावना आहे?
अ, सब कुशल मंगल हो और जो जो चाहते हैं वो मिल जाए.
क्या चाहते हो आप?
क्या चाहता हूँ मैं? अ, साउथ मुंबई में घर चाहता हूँ.
आपण या दादाकडे जाऊया. दादा, काय नाव आहे तुमचं?
माझं अजय लोखंडे.
कुठून आलात?
मी खारघर आलो, राहायला घाटकोपरला आहे, पण सध्या खारघरला आहे.
काय भावना आहेत तुमच्या? मग यंदा यंदा गणपती उत्सव आहे, तुम्ही इथे आलेला आहात, काय भावना आहेत, काय सांगाल?
काय नाही, आपल्या देशात जे चाललंय ते जरा चांगलं झालं पाहिजे. विषय म्हणजे आता तुम्हाला तर माहित आहे, एवढी महागाई वाढली, हे वाढली आणि सगळं ते राजकारण पूर्ण गलिच्छ झालेलं आहे. ते सुधारण्यासाठी आलो आपण किंवा सुधारा आहे आपल्या या देशाचं, महाराष्ट्राचं राजकारण, देशाच्या राजकारण.
यंदा गणेशोत्सवात बाप्पाकडे मग तुम्ही काय मागणार आहात?
हेच मागणार आहे की देशाला चांगलं हे झालं पाहिजे, चांगलं नेतृत्व भेटलं पाहिजे महाराष्ट्राला आणि देशाला पण. आणि जे पहिले राज्य होतं तसं झालं पाहिजे. आता जे आहे ते एकदम ते हे झालेलं आहे.
ठीक आहे, आपण या ताईकडे जाऊ. ताई, काय नाव आहे तुझं? योगिता. कुठून आलीस तू? गोवंडी. काय भावना आहेत तुझ्या? म्हणजे बाप्पाच्या दर्शनाला आलेली आहेस इथे, काय भावना आहे, काय सांगशील, कसं वाटतंय?
छान वाटतंय, पण बाप्पाच्या दर्शनाला असं भावना की म्हणजे एवढं काही हे नाही यायचं असंच म्हणून, पण असं मनात असं वाटतं की एखाद्या वेळेस
यंदा आलीस आहेस तर बाप्पाकडे काय मागणार आहेस?
बाप्पाकडे काय मागणार मागून मागून दोघांना फक्त सुखी ठेव.
दोघांना कोणाला?
मला, माझ्या नवऱ्याला.
क्या बात आहे. हे हे कार्टून कुठून आलेलं आहे? काय नाव आहे तुझं? काय सांगशील, तुझ्या काय भावना आहे? तू इथे बाप्पाच्या दर्शनाला आलेली आहेस, काय सांगशील?
काय नाही, मस्त वाटतं मला.
यंदा बाप्पाकडे काय मागणार आहेस?
काय नाही, मला अभ्यासामध्ये चांगला यश दे आणि मला सुखी ठेव, माझ्या घरच्यांनाही सुखी ठेव.
क्या बात है, क्या बात है. खूप खूप धन्यवाद. या होत्या भाविकांच्या प्रतिक्रिया. अब दर्शन के लिए आए हो? ताई, काय नाव आहे तुमचं? कुठून आलात? कुठून आलात? कुठून आलात? कहाँ से आए हो?
मराठी नहीं,
नेहरू नगर. बाप्पाच्या दर्शनाला आलेला आहात, काय भावना आहे?
मराठी अच्छी रहती, मराठी नहीं आती.
क्या फील हो रहा है आपको यहाँ पे?
बहुत अच्छा फील.
ताई, काय नाव आहे तुमचं?
हंसता.
काय भावना आहेत, काय फील होत?
भाव से नहीं, बस खुशी से आए हैं.
तुम्ही इथे आलेला आहात, बाप्पाकडे काय मागणार?
कुछ नहीं, सब कुछ मिला है हमको.
खूप खूप धन्यवाद. काय नाव आहे दादा तुझं?
वेदांत जावडेकर.
कुठून आलास तू?
परळवरून.
आता बाप्पाच्या दर्शनासाठी आलेला आहात, गणपती उत्सव सुरू आहे, काय भावना आहे तुझ्या?
अतिशय एकदम मनमोकळ्या भावना आहेत खरंच, भाव- एकदम भावनिक वातावरण आहे सध्या आणि इकडचा गणपती तर फार फेमस आहे. खरं तर मी पहिल्यांदा आलो या गणपतीसाठी. छान वाटतं, एकदम प्रसन्न वातावरण आहे.
मी यंदाच्या गणेशोत्सवात बाप्पाकडे काय मागणार?
यंदाच्या गणेशोत्सवात बाप्पाकडे एवढंच मागेन की कॉलेज चालू आहे, कॉलेजचा विद्यार्थी आहे मी, तर चांगले मार्क्स मिळू दे, चांगले, एवढंच.
क्या बात आहे, क्या बात आहे. आपल्याकडून हा लपत आहे. दादा, काय नाव आहे तुमचं?
हो, चालेल.
काय नाव आहे तुमचं?
प्रतीक बाबर.
कुठून आलात?
आम्ही येवल्याहून.
येवल्यावरून आलात तुम्ही एवढं लांब आणि अं, सह्याद्रीच्या राजाचं दर्शन करायला.
गणपती. हो.
काय सांगाल, काय भावना आहे?
काय भावना म्हणजे आम्ही येत राहतो दरवर्षी गणपती पाहायला.
बाप्पाकडे काय मागणार?
बाप्पाकडे सगळ्यांना सुख समृद्धी लाभो.
Yes. तर या होत्या भाविकांच्या प्रतिक्रिया. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय आणि तुमच्या काय भावना आहेत, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुर्तास इथेच थांबते. कॅमेरामॅन कोरी सोबत मी प्रतीक्षा, मुंबई.